अधिकार के लड़ाई के लिए निमंत्रण भेजा नहीं करते, जिनके जमीर जिंदा होते हैं वो खुद चले आते हैं. ओबीसी व्हिजे एन टी एसबीसी बांधवांच्या आरक्षणाचे संरक्षण व्हावं, दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा शासनाने काढलेला काळा जी आर रद्द व्हावा, जातीनिहाय जनगणना व्हावी, ओबीसींना लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण मिळावं या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी सकल ओबीसी समाजाने दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला नागपूर येथे ओबीसी महामोर्चाचे आयोजन केले आहे. हा मोर्चा यशवंत स्टेडियम बर्डीवरून ठीक अकरा वाजता निघणार असून या मोर्चाचा समारोप संविधान चौक नागपूर येथे होणार आहे. या मोर्चात लाखोच्या संख्येनं सहभागी होऊन ओबीसी समाजावर होत असलेल्या अन्यायाची जाणीव सरकारला करण्यासाठी शासनाच्या अन्यायकारक धोरणाविरुद्ध आणि आपल्या संविधानिक हक्काच्या संरक्षणासाठी या लढाईत सहभागी होणं गरजेचं आहे. आता गप्प बसलो तर येणाऱ्या ओबीसी समाजाच्या पिढ्या आपल्याला कधीच माफ करणार नाही, म्हणून या मोर्चात लाखोच्या संख्येनं सहभागी व्हावं. एकच पर्व ओबीसी सर्व. महाराष्ट्राच्या इतिहासात कधी नव्हे एवढ्या वेगाने आज ओबीसी व भटक्या विमुक्तांच्या आरक्षणाची वाताहत करण्याचा राजकारण्यांनी विडाच उचलला आहे. मतांच्या जोगव्यासाठी उच्चवर्णीयांना नियमबाह्य आरक्षणाची खिरापत वाटली जात आहे, ती सुद्धा चक्क ओबीसींच्या छाताडावर बसून. आरक्षण हे सामाजिक, शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाला शिक्षणात विशेष संधी प्राप्त व्हावी, प्रशासनात व राजकारणात पुरेसे प्रतिनिधित्व मिळावे यासाठी आहे. परंतु वर्षानुवर्षे या आरक्षणाच्या आरक्षणात अनेकाअनेक अडथळे आणून आम्हा ओबीसींना त्यापासून वंचित ठेवले गेले आहे आणि ज्यांनी आम्हाला वंचित ठेवलं त्यांनाच केंद्रात एकशे तीनवी घटना दुरुस्ती करून दोन हजार एकोणवीसला ई डब्ल्यू एसचं दहा टक्के आरक्षण, राज्यात ए सी बी सीचं दहा टक्के आरक्षण देण्यात आलं. आता चक्क दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर काढून ओबीसी प्रवर्गात मराठ्यांना आरक्षण देऊन ओबीसींच्या जखमेवर मीठ चोळलं जात आहे. हा या महाराष्ट्रातील एकूण तीनशे छेचाळीस ओबीसी जातीवर फार मोठा अन्याय आहे. सरकारने मराठा समाजाच्या आंदोलनाला बळी पडून मराठ्यांसाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्यासाठी दोन सप्टेंबरचा नवीन जी आर काढला. त्यांना ओबीसी आरक्षण मिळावे म्हणून सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. एका माणसाला एक जात असू शकते, मग मराठा समाजाला कुणबी आणि मराठा या दोन जाती सरकार का देत आहे हा न समजणारा प्रश्नच आहे. सत्तेचा दुरुपयोग करून ओबीसी समाजाचे वाटोळं करण्याचं काम सरकार करीत आहे. ओबीसी प्रवर्गावर होत असलेली घुसखोरी समाज कधीच खपवून घेणार नाही. सरकारने मराठा समाजाला ओबीसी दाखले देणे बंद करावे ही समाजाची सुरुवातीपासूनचीच भूमिका आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्रात सत्ताधारी व विरोधक दोघांनी मिळून ओबीसी समाजाची गेली शहात्तर वर्षे फसवणूक केली आहे व आजही करीत आहेत. देशाच्या व राज्याच्या बजेटमध्ये ओबीसींना योग्य प्रमाणात वाटा दिला जात नाही. आपल्या हक्काचा बजेटमधील निधी परस्पर मिलीभगत करून लाटला जातोय, खाल्ला जातोय. यामुळे आमचे उच्च शिक्षण, नोकरी, उद्योग, व्यवसाय यामधले प्रचंड पिछेहाट होताना आपल्याला दिसत आहे. जोपर्यंत आपली जनगणना होणार नाही तोपर्यंत ओबीसी समाजाला त्यांच्या हक्काचे काही मिळणार नाही. यासाठी जातीनिहाय जनगणनेसाठी लढा उभारणं महत्त्वाचं आहे. आज सत्तेचा दुरुपयोग करून सवर्णांना आरक्षण दिलं आहे, यांची कोणतीही जनगणना केली नाही. खोटी आकडेवारी देऊन त्यांना घटनाबाह्य आरक्षण दिलं गेलं. हे सरळ सरळ ओबीसी समाजाच्या जीवावरचं मरण आहे. हे सर्वांनी वेळीच ओळखून आरक्षण वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर केवळ वर्तमानावरच नाही तर भविष्यावरही दिवसाढवळ्या घातलेला दरोडा आहे. आमच्या पूर्वजांनी संघर्षातून आपल्याला दिलेले हक्क आणि अधिकार या सरकारने एका क्षणात दोन सप्टेंबरचा जी आरच्या माध्यमातून हिसकावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा केवळ शासकीय आदेश नाही, हा केवळ कागदाचा तुकडा नाही, तर ओबीसी सरकारनं कसं लुटलं याची साक्ष देणारा दस्तऐवज आहे, हे विसरता येणार नाही. आपल्या मूळ आरक्षणावर गदा आणून संविधान विरोधी व कृती करणाऱ्या या सरकारचं षडयंत्र समजून घेणं व त्याला विरोध करणं गरजेचं आहे. दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करण्यासाठी आपल्या सर्वांना वेळ काढून दहा ऑक्टोबरच्या लढाईत सहभागी व्हावं व रस्त्यावर उतरावं लागेल. देशात मंडल आयोग लागून आज पस्तीस वर्ष झाली. या पस्तीस वर्षात देशातील व महाराष्ट्रातील ओबीसींना लोकसंख्येच्या प्रमाणात अजूनही आरक्षण मिळालं नाही. देशात ओबीसीची लोकसंख्या चौपन्न टक्क्यापेक्षा अधिक असून आपल्या वाट्याला केवळ सत्तावीस टक्के आरक्षण दिलं गेलं आहे आणि महाराष्ट्रात केवळ एकोणीस टक्के आरक्षण मिळालं आहे. ओबीसींच्या संस्था, आर्थिक महामंडळं, ओबीसी कल्याण योजनेतील निधी कमी केला जात आहे. अनेक ठिकाणी कामकाज थांबवण्यात आलं आहे. आज सरकार एका बाजूला ओबीसी समाजाच्या कल्याणाची वल्गना करत असला तरी दुसऱ्या बाजूला मात्र ओबीसी आरक्षण कमी करण्याचा प्रयत्न करीत आहे. ओबीसी समाजाची दिशाभूल करून ओबीसींच्या आरक्षणाची राजरोसपणे चोरी केली जात आहे. सरकारला सामाजिक न्याय द्यायचा असेल तर सर्व प्रवर्गाची जनगणना करून सर्वांना लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण देणं आवश्यक आहे. जिनकी जितनी संख्या भारी उनकी उतनी हिस्सेदारी या न्यायतत्वानं आरक्षण देणं अपेक्षित आहे. ओबीसीवर कुऱ्हाड चालवून आरक्षण देण्याचा सरकारचा डाव ओबीसी समाज कधीही सफल होऊ देणार नाही. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या जी आरमुळे ओबीसींना काय धोका होईल हे समजणं आवश्यक आहे.
एक, लाखोच्या संख्येनं असलेला मराठा समाज ओबीसीत वाटेकरी होईल. दोन, महाराष्ट्रात बावन्न टक्के समाजाला केवळ एकोणीस टक्के आरक्षण आहे. यात मराठ्यांची भर पडली तर आपलं आरक्षण असून नसल्यासारखं होईल. तीन, शिक्षण, नोकऱ्या व राजकारणातील प्रतिनिधित्व हिसकावल्या जातील. चार, यापुढे ओबीसी प्रवर्गातील मुलांना उच्च पदाच्या I A S, I P S, doctor, engineer, वकील होण्यास अडथळे निर्माण होतील. आपल्या प्रवर्गात खोटे वाटेकरी निर्माण होतील. हे टाळण्यासाठी आणि आपलं आरक्षण वाचवण्यासाठी आणि आपली पिढी सुरक्षित व संरक्षित ठेवण्यासाठी या लढ्यात सहभागी होणं आवश्यक आहे. म्हणून हक्क अधिकाराच्या या लढ्यात, या एल्गार मोर्चात ओबीसी प्रवर्गातील तीनशे छेचाळीस जातींनी, ओबीसी भटके विमुक्त बांधवांनी लाखोच्या संख्येनं सहभागी होणं ही समाजाची गरज आहे. मणके जीते जीत है, मणके जीते जीत है, मणके हारे हार, हार गए जो बिन लढे उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार. जर आपण हे मान्य केलं आणि आपण लढलो नाही तर येणारी पिढी आपला धिक्कार केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चला दहा ऑक्टोबरला होणाऱ्या ओबीसी मोर्चात विद्यार्थी, युवक, युवती, पालक, ओबीसी, एन टी, एसबीसी बंधू भगिनींनी मोठ्या संख्येनं सहभागी होणं आवश्यक आहे. तर चला भेटूया दहा ऑक्टोबरला आपल्या हक्क आणि अधिकाराच्या लढाईत. जय ओबीसी, जय संविधान.